मी सर्व विरोधी पक्षातले असो किंवा सत्ताधारी पक्षातले असो, सर्व जाती धर्माच्या बांधवांचा आम्हाला पाठिंबा आहे. पण सरकारला आणि विरोधी पक्षाला सांगतो, आमचा गडही शाबूत ठेवा. जर मनोजदादा जरांगे यांच्या जर जीविताला काही झालं तर आम्ही तुमच्या बी गाड्या.
तर मंडळी, निश्चितच खूप भयंकर प्रतिसाद सध्या उमटायला सुरुवात झालेली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. निश्चितच मराठा समाज हा या उपोषणाला बिलकुल समर्थनात नाही आहे. सरकारने लवकरात लवकर त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं, कायद्याचं रूपांतर करून त्यातनं प्रमाणपत्र वाटप करण्यात यावी, अध्यादेश जो काढलेला आहे त्याची अंमलबजावणी व्हावी, या सगळ्या मागण्या आता मराठा समाजाच्या वतीने आणि मनोज जरांगे पाटील यांच्या वतीनं करण्यात येत आहेत. इकडे एक अत्यंत महत्त्वाचं विधान दादांकडनं करण्यात आलेलं आहे. गड आला पण सिंह गेला ही जी जुनी म्हण होती ती म्हण आम्हाला आता परत होऊ द्यायची नाही आहे. आमचा सिंह पण आम्हाला हवा आहे, आमचा गडही आम्हाला शाबूत ठेवायचा आहे, अशा पद्धतीचं विधान आता इकडनं यायला सुरुवात झालेली आहे. मंडळी, आज अंतरवाली सराटीमध्ये पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात झाली आहे. निश्चितच हे योग्य घडत नाही आहे. आपण आणखी देखील अपडेट्स या माध्यमातून देणार आहोत.
आमच्या फक्त एकच मागणी आहे, जोपर्यंत अत्यादेश निघत नाही सगळ्या सोयऱ्याचा तोपर्यंत आम्ही इथं रस्त्यावरच बसून राहणार आहे. आमच्या लेकरा बाळासकट, आमच्या गुराढोरासकट आम्ही रस्त्यावर बसणार आहे. जोपर्यंत अत्यादेश या निर्दयी सरकारला जाग येत नाही. आमच्या मनोज दादाचा आज 8वा दिवस आहे उपोषणाचा. त्या जीवाला काही वाटत नसेल का? आम्हाला ते वाटतंय, आम्हाला वाटतंय आमचा भाऊ आम्हाला जिवंत राहण्यासाठी आम्ही हे करत आहोत. पण सरकारनं आमच्या मुलाबाळासाठी, आमच्या लेकरांसाठी, भविष्याच्या, आमच्या लेकराच्या भविष्यासाठी हे करायला पाहिजे. कारण की आम्ही मराठा समाज कधी कोणा इतर समाजाला आम्ही फक्त देण्यातच नाही झालेलो आहे, कधी काही का मागितलं नाही. फक्त जे आमच्या हक्काचं आहे तेच आम्ही सरकारला मागत आहोत, बाकी काही नाही.
ह्या काही अजून काही महिला आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. ते काय सांगाल, चूल मांडून भाकरी थापताय रस्त्यावरती आणि रस्ता रोको सुरू आहे जरांगे यांच्या समर्थनात.
जो सरकारने अध्यादेश काढलेला आहे त्या अध्यादेशाचे येत्या अधिवेशनमध्ये कायद्यात रूपांतर व्हावं यासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. जोपर्यंत अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर होत नाही तोपर्यंत आम्ही इथेच बसणार आहोत. आमचे गुरंढोरं सगळं हे चूल हे आम्ही इथेच मांडलेले आहे. इथून आम्ही जोपर्यंत कायदा पारित होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.
कुठेतरी कायद्याची अंमलबजावणी होणार नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही असं भूमिका या महिलांनी घेतलेली दिसते. आजी काय सांगाल, केव्हापासून भाकरी थापताय रस्त्यावर आणि काय मागणी?
आमची मागणी आमच्या साहेब लेकराला आरक्षण द्या. आमचं लेकरू 4-5 रोज झाले तसं काय अन्न नाही पाणी, नाकडावाट रक्त गळू राहिलं.
आमच्या लेकराला काही करता काही झालं आम्ही काय करणार आहे? त्याच्यासाठी आम्ही चुलीवर भाकरी खाऊन आम्ही करू आणि खाऊ. सारे लेकरं बाळं ढोरं गुरं घेऊन रस्त्यावरच राहू आम्ही. रस्त्यावरून हटायचंच नाही आम्ही. आमच्या दादाला आरक्षण भेटन तर आम्ही बाजूला.
मनोज जरांगे पाटील यांच्यावर सध्या उपचार सुरू आहे, त्यांची प्रकृती देखील बरी आहे आता.
नाकवाटा रक्त गळू राहिलंय, त्याचे उपचार करून कोर कोर करते. त्याला काय विकत आणायचं का सरकारला आरक्षण विकत आणायचं? आमच्या जरांग्याला का देणार नाही आरक्षण? ते कोणाचं मागून नाही राहिले, कोणा पक्षासंग विरोध नाही करू राहिले. अजून काय करणार आहे आमच्या दादा? आमचे दादा आनंदात मागू राहिले, मग आनंदात द्यायचं ना. ते खुर्चीवर बसले, आमचे दादा रक्त गळू राहिलं, पाणी पिऊ नाही राहिले, घास नाही खाऊ राहिले. आमच्या दादाची माया येईना नाही त्याला. आमचे दादा एकासाठी नाही सगळ्यासाठी करू राहिले.
काय वाटतंय तुम्हाला?
नाही, आपल्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून मी सरकार दरबारी एक विनंती करतो की मनोजदादा जरांगे यांची प्रकृती ठीक नाही आहे. म्हणजे त्यांची इम्युनिटी पॉवर, जी प्रतिकारशक्ती ज्याला म्हणतात, ती कमी झालेली आहे. पण तो व्यक्ती इतके पॅशनेट आहे, म्हणजे त्यांनी जर एक गोष्ट जर ठरवली तर ते करतात. त्यांनी आत्ताच नुकताच 4 दिवसाचा दौरा करून त्यांनी कमिटमेंट केली होती की मी 10 तारखेला आमरण उपोषण चालू करणार. 9 तारखेपर्यंत सरकारला त्यांनी वेळ दिला होता आणि सरकारने त्याच्यावर कुठलीही दखल न घेतल्यामुळे मनोजदादा आमरण उपोषणाला बसले आहेत आणि आमच्यासारखे हजारो लोक हे आमरण उपोषणाला त्यांच्या पाठिंबा देण्यासाठी सर्व गावाखेड्यातून सगळे आलेले आहेत आणि रस्त्याने भरपूर समाजबांधव आहेत. भावना तीव्र झालेल्या आहे, पण लढा शांततेचा आहे. मनोजदादा जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत आम्ही असंच शांततेने आमचा आंदोलन चालू आहे.
शांततेने.
आणि आज मनोजदादा आम्हाला काय दिशा देतात हे ऐकण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. मनोजदादांनी जी दिशा दिली, जे शब्द सांगितले ते आम्ही करायला तयार आहे. आम्ही सर्व समाज बांधवांना एक आवाहन करतो की सर्वांनी शांततेत मनोजदादा जरांगे हे ज्या तुम्ही जरी येऊ नाही शकले आंतरवालीला तर मनोजदादा जी दिशा देतील ती सर्वांनी पाळायची आहे, फॉलो करायची आहे.
काही नाही, जुनी एकदम दादाचा पहिल्यापासूनचा हा जो प्रवास आहे हा जुना एकदम खास म्हणजे गोरगरीब मराठ्यासाठी लढायचा हा त्यांचं ध्येय पहिल्यापासून हेच होतं. आणि आज सरकार वारंवार वारंवार पुढच्या याच्यात पुढच्या याच्यात म्हणून आतापर्यंत दादाला असंच करीत करीत पुढं आणलं. दादाची इच्छा होती की 9 तारखेपर्यंत सरकारने सांगायला पाहिजे होतं, डिक्लेअर करायला पाहिजे होतं, पण सरकारने काही अजून डिक्लेअर केलं नाही. त्याच्यामुळं दादावर परत आज उपोषणाला बसण्याची वेळ आली. तर सरकारने हे गांभीर्यानं घ्यावं, कारण त्यांची प्रकृती म्हणजे एवढी काही अशी हे होत नाही, त्यांची इच्छाशक्ती खूप मोठी आहे, पण प्रकृती थोडी साथ देत नाही. त्याच्यामुळं सरकारने हा प्रश्न जरा गांभीर्याने घेऊन याला मार्गी.
तुम्ही मुंबईच्या मोर्चात निश्चितच सहभागी असाल, तर त्यावेळेसच्या आठवणी काय होत्या तुमच्या?
हो हो
कशा पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी वाशी या ठिकाणी येऊन जे आश्वासन समाजाला दिलेलं होतं, तुम्ही ऐकले असाल, तुम्ही तिथे असाल, काय सांगाल त्या बाबतीत?
हो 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 एकदम म्हणजे मुख्यमंत्र्यांनी आम्हाला एकदम 100% आश्वासन दिलेलं आहे आणि सगळ्या आमच्या मराठा समाजाला मुख्यमंत्री साहेबाकडून एक मोठी खूप आशा आहे आणि ते आमची मराठ्यांची आशा 100%च पूर्ण करतील असा आम्हाला विश्वास आहे.
ज्या दिवशी या GRची किंवा या अध्यादेशाची घोषणा झाली त्यावेळेसही तुम्ही तिथे होतात. त्या दिवशीचंही उपोषण मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेलं होतं. त्या दिवशी पुन्हा एकदा ज्यूस देऊन उपोषण सोडवण्यात आलेलं होतं.
सोड
आज परत तीच कंडिशन इकडे तयार होते.
नाही, आता नाही, आता शेवटचा लढा आहे. आता हा आमच्या 100% आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आता हा प्रश्न सुटणार नाही.
बरं.
आता शेवटचा लढा.
पण मग आता जर का सरकार म्हणताय की आम्ही कायदा बनवतो आहोत आणि त्या कायद्याची आता येणाऱ्या अधिवेशनामध्ये आम्ही त्याला मांडणार आहोत, त्याचं सगळं म्हणजे पक्का करणार आहोत कायदा, तर काय त्या अधिवेशनाच्या दृष्टिकोनातूनच हे सगळं उपोषणाचं
नाही नाही, अधिवेशनाच्या दृष्टिकोनातून सर नाही आहे, पण सरकारने आतापर्यंत म्हणजे सगळ्यांनी एकत्र येऊन आणि मुख्यमंत्री साहेबांनी हा याच्यात कायदा करून ज्या दिवशी अधिवेशन चालू होईल पहिला प्रश्न गांभीर्यानं हा प्रश्न हा मांडून
गांभीर्याने हा घेणं, काय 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 सांगाल?
अधिवेशनामध्ये प्रश्न मांडून निकाली काढायला पाहिजे.
पहिल्याच दिवशी
पहिल्या दिवसापासून जे निर्णय घेतलेले ते पूर्ण अंमलात आणायला पाहिजेत.
काय सांगाल दादा, काय वाटतं तुम्हाला?
बोला ना.
मुंबईमध्ये पाटील म्हणले होते की मी उपोषणाला बसल, सगळे सोयऱ्यांचा तो कायदा अंमलात आणत होता. मग मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना आश्वासन दिलं की मी हा कायदा करणार. आणि पाटील काय म्हणले की जोपर्यंत एकही व्यक्ती, कोणता बी एक व्यक्ती सगळे सोयऱ्याच्या ज्या कायद्याअंतर्गत जर एक जरी सर्टिफिकेट निघालं तर मला मान्य आहे आणि मी उपोषण करणार नाही.
हां हां, प्रमाणपत्र आम्हाला, हां, तरी आम्ही
परंतु आजपर्यंत प्रयत्न करूनही एकाही सगळे सोयऱ्याचं काहीच म्हणजे अजून तसं प्रमाणपत्र मिळत
सगळे सोयऱ्याचं मिळालं नाही, प्रमाणपत्र मिळालं नाही.
अंमलबजावणी कुठं झाली
नाही आहे आणि
म्हणजे अंमलबजावणी झाली नाही
नाही,
अंमलबजावणी झालेली नाही. त्यामुळं पाटलांनी हा उपोषणाचा हत्यार घेतलेला आहे. आणि त्यांच्या पाठीमागं आज तुम्ही पाहतायत maharashtra तर नाही, पूर्ण भारतामधली जनता त्यांच्या संघ यायला लागलेली आहे.
लाखो करोड.
हे सरकारने गांभीर्याने घ्यावं. आज जर पाटलाचं हे जे चालू आहे आणि पाटलाची तब्येत जर काळजी जर आपण नाही घेतली आणि पाटला जर काही दगाफटका झाला ह्या उपोषणामध्ये तर maharashtra नाही पण मला तुम्हाला सांगतो भारत बी पेटल आणि
जबाबदार सरकार आहे.
सरकारला याचे गंभीर
याला पूर्ण जिम्मेदारी आपलं सरकार राहील.
सरकार जबाबदार सरकार आहे.
त्यामुळं हे जे अधिवेशन आहे ह्याच्यामध्ये तात्काळ सगळ्यांनी आपले जे मराठा आमदार आहेत यांना बी आमचं सांगणं आहे की त्यांनी लक्ष देऊन मराठीची बाजू घ्यावं, कारण की ते दिसणारे सगळ्या टीव्हीवर आणि पाटलांनी सांगितलेलं आहे सगळेजण पहा, घरी बसा, त्या दिवशी काम बंद ठेवा, पण सगळ्यांनी पाहायचं आहे की आपले आमदार तिथं काय करतात. त्यामुळं प्रत्येकाने लक्ष ठेवायचं आहे आणि आमदारांनी बी आमच्या समाजासाठी, कारण की ते आमच्या समाजाचे आहेत, पण आमच्यावर काहीतरी उपकार करावं. त्यांना इतके दिवस आपण निवडून देत आहोत आणि वारंवार पिढ्यानपिढ्या चाललेलं आहे, त्यामुळे त्यांनी बी आमच्यावर ह्यावेळेस लक्ष द्यावं आणि पाटलाची काळजी घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी काहीतरी तात्काळ पाटलाला एक शब्द द्यावा. पाटील आज उपोषणाला बसलेले आहेत आणि ते ठाम आहेत. त्यांच्या याच्याबद्दल आम्ही किती तिथं आत्ता तरी आम्ही मग जाऊन म्हणलो किंवा आम्ही मग स्वतःला जाळून बी घ्यायचा प्रयत्न केला, पाटील तुम्ही उपोषण, ते म्हणते नाही मी ठाम आहे, तुम्ही आपल्या घरी निघा. त्यांना कोणी साथ इथं थांबलं बी नाही तरी ते ठाम आहेत आणि जनता बी येऊन बसली तरी सोडायला ते त्यांच्या शब्दावर असतात.
जो सगळे सोयरेचा त्यांना शब्द दिला आहे सरकारनं तो पाळावा आणि त्याचा GR काढून अंमलबजावणी त्वरित करावी. कारण की पाटलांची परिस्थिती पाहिल्यास शरीर त्यांना पहिल्यासारखं साथ देत नाही. सरकारनं त्यांचा अंत पाहू नये. नसता समाज पाटील साहेब जे सांगतील, जे आदेश देतील आम्हाला ते मान्य राहील. पाटलांनी शांततेच्या मार्गाने आंदोलन आता चालू केलेलं आहे, पण विशेष अधिवेशनात महाराष्ट्रातील सर्व आमदारांना एक विनंती आहे, एक समाज बांधव म्हणून, एक भाऊ म्हणून त्यांना आता सांगतो, पाटलांनी सांगितलेलं आहे, जो जो आमदार समाजाची बाजू घेईल त्याच आमदाराला समाज पाठीशी राहील, नसता समाज त्यांना पायाखाली घेतल्याशिवाय राहणार नाही.
2021ला उच्चतम न्यायालयाने निकाल दिला होता आरक्षणासंदर्भात, ते कुलूप लागली होती, पण या संदर्भात प्रश्न सोडत सोडत हे कुलूप उघडले गेलेले आहे. त्या संदर्भात सगळे सोयऱ्याचा GR लवकरात काढावा, अरे हे उपोषण नाही व्हायला पाहिजे असं सगळं सर्व मराठा समाजाला वाटतं. आणि या परिस्थितीत या परिस्थितीमध्ये मराठा समाज खंबीरपणे पाठिंबा आहे पाटलासोबत. फक्त पाटलांनी उपोषण पाठीमागं घ्यावा ते.